ज्येष्ठ अभिनेते ashok saraf हे प्रेक्षकांचे आवडते अभिनेते. त्यांनी साकारलेली प्रत्येक भूमिका प्रेक्षकांना आजही लक्षात आहे. ashok saraf यांनी केवळ मराठीच नव्हे तर हिंदी सिनेमांमध्येही आपल्या अभिनयाची छाप सोडली आहे. तर करिअरच्या सुरुवातीचे चित्रपट आणि आत्ताचे चित्रपट यामधील बदलाबद्दल ashok saraf planet मराठीला दिलेल्या मुलाखतीत व्यक्त झाले आहेत. मी जेव्हा चित्रपटात काम करायला सुरुवात केली आणि आत्ताचे जे चित्रपट आहेत यामध्ये आमूलाग्र बदल झाले आहेत. त्यावेळी माणसांचं काम जास्त असायचं, आता मशीनचं काम जास्त आहे. त्यावेळी एडिटिंग करायचं असेल तर फीत कात्रीने कापायला लागायची, मग ती खरडायला लागायची, त्यानंतर सोल्युशन लावून चिकटवायला लागायची. असं त्यावेळी एडिटिंग व्हायचं. आता त्यामध्ये मोठे बदल झालेत. त्यावेळी फार कष्ट होते, कष्ट करण्याशिवाय पर्याय नव्हता. फार बदल हे टेक्निकल गोष्टींमध्ये झाले, असं मत यावेळी ashok saraf यांनी मांडले. तर कॅमेऱ्याचे लेन्स जास्त आल्यामुळे शॉट घेण्याचे प्रकार वाढले. जुन्या चित्रपटांमध्ये साधं टेक्निक होतं, पण ते लोकांना आवडायचं, कारण कथेमध्ये जोर असायचा. कथानक इतक्या ताकदीचे असायचे की लोक त्यामध्ये गुंतून जायचे. लोकांना तुम्ही कोणता अँगल घेतला आहे त्याने फरक पडत नाही, तर चित्रपटात काय घडतं याने फरक पडतो. ते आवडलं तर चित्रपट चालतो. त्यावेळच्या चित्रपटांचे रौप्य महोत्सव साजरे व्हायचे. आता 4 आठवडे चित्रपट टिकणे कठीण झाले, अशाही भावना त्यांनी यावेळी व्यक्त केल्यात. अशोक मामांचा कोणता चित्रपट तुम्हाला सर्वात जास्त आवडतो हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिने विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.